एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक व्यावसायिक कुटुंब होतं. भरपूर धनसंपत्ती होती आणि त्या व्यावसायिकाला दोन मुलं होते. आता दोन मुलं असताना दोन मुलांपैकी एका मुलाचा स्वभाव चांगला नव्हता, त्याला जरा वेगवेगळ्या पद्धतीच्या सवयी लागलेल्या होत्या. म्हणून त्या व्यावसायिकानं जास्ती संपत्ती ही लहान मुलाला दिली आणि थोडी संपत्ती ही मोठ्या मुलाला दिली. अशा पद्धतीनं दोघांमध्ये वाटण्या झाल्या आणि वाटण्या झाल्यानंतर ते दोघंजणं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांचा त्यांचा व्यवसाय करू लागले. पण मात्र कालांतराने एका जणाला हा व्यवसाय पटला नाही, जो मोठा मुलगा होता त्याला पटला नाही आणि त्यानं मनामध्ये राग धरला की त्याच्या वडिलांनी जास्ती संपत्ती लहान मुलाला का दिली आणि त्याला कमी का दिली म्हणून. मग जास्ती संपत्ती लहान भावाला दिली म्हणून त्याचा राग त्यानं मनामध्ये धरला आणि एक दिवस त्याच्या घरामध्ये घुसला आणि घरामध्ये घुसल्यानंतर त्याच्या भावावर थेट गोळीबार केला. एक गोळी डोक्यात आणि एक गोळी छातीत मारली आणि त्या ठिकाणी असणारी त्याची जी बायको आहे म्हणजे त्याची वहिनी आहे तिच्यावर सुद्धा गोळीबार केला आणि तिच्यासुद्धा डोक्यात एक गोळी मारली आणि छातीत एक गोळी मारली. घरामध्ये गोळ्यांचा आवाज झाला, बंदुकीचा आवाज झाला. घरामध्ये छोटे छोटे मुलं होते आणि हे अगदी लपून लपून हे सगळं पाहत होते. आता त्याच्या घरामध्ये असणारे जे लहान मुलं होते त्या मुलापैकी एका जणांना हे सगळं खून होताना, मर्डर होताना पाहिला होता, पण मात्र तो तेव्हा अगदी लहान होता आणि तो फक्त ही सगळी घटना डोळ्यांनी पाहत होता. त्याच्याच काकांनी त्याच्या वडिलांची हत्या केलेली होती. घटनेनंतर पोलीस घटनास्थळी आले. पोलिसांनी पंचनामा केला, मृतदेह ताब्यात घेतले आणि तो जो आरोपी आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आणि त्याला जेलमध्ये पाठवलं. आणि इकडं मात्र ते जे मुलं होते त्यांचे आईवडील गेल्यामुळं ते एकटेच त्या ठिकाणी पडले होते. मग कुटुंबातील इतर सदस्यांनी त्यांचा सांभाळ केला, लहानाचं मोठं केलं आणि बघता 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 ही घटना, ही गोष्ट विसरत चाललेली होती आणि या गोष्टीला, घटनेला बरेच दिवस झाले आणि बरेच दिवस, बरेच महिने, बरेच वर्ष निघून गेल्यानंतर 27 वर्षानंतर जेव्हा अशाच पद्धतीनं घडलं तेव्हा हे सगळं प्रकरण उघड झालं. नेमकी काय आहे संपूर्ण प्रकरण, काय आहे घडलेली गोष्ट, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली गोष्ट आहे, घटना आहे, ही अगदी चित्रपटाला लाजवेल अशीच आहे. कारण की एकदम आपण ज्या पद्धतीनं चित्रपटामध्ये, हिंदी सिनेमामध्ये पाहतो त्याच पद्धतीनं या गोष्टीमध्ये घडलेलं आहे. आणि हे घडलेलं आहे उत्तर प्रदेशातील वाराणसीमध्ये. तारीख आहे मंगळवार 5 नोव्हेंबर 2024ची आणि वार आहे मंगळवार. मंगळवारच्या दिवशी या ठिकाणी या घरामध्ये 4 जणांची हत्या झालेली होती आणि या ठिकाणी राहणारे एक प्रसिद्ध दारू व्यावसायिक होते, त्यांचं नाव होतं राजेंद्र गुप्ता. राजेंद्र गुप्ता यांची जी बायको आहे तिचं नाव आहे नीतू गुप्ता. त्यांचा जो मोठा मुलगा आहे त्याचं नाव आहे नवनेंद्र गुप्ता आणि त्यांचा जो लहान मुलगा आहे त्याचं नाव आहे सुबेंद्र आणि त्यांना एक मुलगी आहे गौरंगी नावाची. या सगळ्यांची हत्या त्यांच्या घरामध्ये झालेली होती आणि त्यांच्या छातीत आणि डोक्यात एक एक गोळी मारलेली होती आणि त्यांचं रक्ताच्या थारोळ्यात त्यांचे मृतदेह पडलेले होते. आता या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांचा मोठा फौजफाटा त्यांच्या घरामध्ये आला आणि त्यांनी संपूर्ण घटना तपासून पाहिली, पंचनामा केला, मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. नेमकं आरोपी कोण आहे, काय आहे या संपूर्ण गोष्टींचा तपास पोलिसांना लावायचा होता. पण मात्र या घरातला जो प्रमुख होता राजेंद्र गुप्ता तोच त्या ठिकाणी नव्हता आणि तो त्या ठिकाणी नसल्यामुळं हा सगळा प्रकार त्यानंच केला आहे, त्यानंच त्याच्या कुटुंबाची हत्या केली असा संशय पोलिसांना आला. मग पोलिसांनी संपूर्ण टीम कामाला लावली. राजेंद्र गुप्ता याची फोन कॉल तपासले, रेकॉर्डिंग तपासली, त्यांचं लोकेशन ट्रेस केलं, तो नेमका कुठं आहे, काय आहे याचा संपूर्ण तपास चालू केला. तेव्हा पोलिसांना समजलं की त्याचं लोकेशन मीरापूर आणि रामपूर या गावाच्या मध्ये एक बांधकाम चालू आहे आणि त्या बांधकामाच्या ठिकाणी राजेंद्र गुप्ताचं लोकेशन सापडलेलं होतं. पोलिसांचं एक पथक तात्काळ राजेंद्र गुप्ताच्या तपासाकडे निघालं आणि ज्या ठिकाणी लोकेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठा पोलीस पाटा घेऊन पोलिसांचं पथक पोहोचलं. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर हळूहळू त्या घरामध्ये पोलीस जात होते, कारण की त्याच्यावर संशय होता, त्याच्याकडे सुद्धा हत्यार असू शकतात, ते सुद्धा हमला करू शकतो, म्हणून पोलीस दबकत दबकत त्या घरामध्ये जात होते आणि घरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना दिसलं, त्यामुळं पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की त्या ठिकाणी एका पुरुषाचा मृतदेह पडलेला होता आणि तो मृतदेह जवळ जाऊन पाहिल्यानंतर ते राजेंद्र गुप्ताचंच असल्याचं पोलिसांना समजलं. आता राजेंद्र गुप्ताचा सुद्धा मृतदेह सापडलेला होता आणि तो मृतदेह नेमका त्याचा कोणी केलाय, कारण की त्याच्या घरामध्ये झालेल्या ज्या हत्या आहेत त्या राजेंद्रानेच केलेल्या असाव्यात असा पोलिसांना संशय होता. पण मात्र त्याचाच मृतदेह या ठिकाणी मिळाल्यामुळं यामध्ये आता दुसराच कोणीतरी मोठा गुन्हेगार आहे असा पोलिसांना संशय आला आणि पोलिसांनी तो मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. त्या ठिकाणी सुद्धा पंचनामा केला. पण मात्र ज्या पद्धतीनं त्याच्या परिवारातल्या लोकांची हत्या केली, त्यांच्या डोक्यामध्ये छातीमध्ये गोळी लागलेली होती, त्याच पद्धतीनं राजेंद्र गुप्ताच्या सुद्धा डोक्यामध्ये आणि छातीमध्ये गोळी लागलेली होती. मग या सगळ्यांना मारणारा किलर एकच आहे, खुनी एकच आहे, हा पोलिसांना तपास लागला. पण मात्र तो नेमका कोण आहे याचा शोध पोलिसांना लावायचा होता.
पोलीस तपास करत होते आणि तपास करता करता पोलीस राजेंद्र गुप्ता यांच्या आईकडं पोहोचले आणि आईकडं पोहोचल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि या संपूर्ण प्रकरण काय आहे हे त्यांना विश्वासात घेऊन विचारलं. जेव्हा त्यांना विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा राजेंद्र गुप्ता यांच्या आईंनी सांगितलं की या गोष्टीला, या घटनेला सुरुवात होते ती म्हणजे 1997 पासून, म्हणजे मंगळवारच्या दिवशी घडलेली संपूर्ण घटना होती आणि 1997 मध्ये हे सगळं प्रकरण घडलेलं होतं. त्यांनी सांगितलं की राजेंद्र गुप्ता यांच्या वडिलांना दोन मुलं होते. एकाचं नाव होतं राजेंद्र गुप्ता आणि दुसऱ्या मुलाचं नाव होतं कृष्णा गुप्ता. अशा पद्धतीनं दोन मुलं होते. पण मात्र राजेंद्र गुप्ताची जी वागणूक आहे ते वागणूक राजेंद्र गुप्ता यांच्या वडिलांना आवडत नव्हतं. तो जरा वेगळ्याच पद्धतीनं राहत होता, वागत होता. त्याचं वागणं बोलणं हे त्याच्या वडिलांना पटत नव्हतं. म्हणून त्यांची जी काही संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, ती प्रॉपर्टी त्यांच्या लहान्या मुलाला कृष्णा गुप्ताला मोठ्या प्रमाणात दिलेली होती. तर थोडीशी काहीतरी संपत्ती या राजेंद्र गुप्ताला दिलेली होती. मग राजेंद्र गुप्ताला कमी संपत्ती मिळाल्यामुळं हाच राग त्याच्या मनामध्ये आलेला होता आणि तो या प्रॉपर्टीमुळं त्याच्या सख्या भावाला भांडत होता आणि त्यानं त्याच्या डोक्यामध्ये वैरसुद्धा निर्माण करून घेतलेलं होतं. प्रॉपर्टीमुळे दोन सख्या भावामध्ये वाद निर्माण झालेले होते आणि याच वाद मनामध्ये धरून त्यांनी राजेंद्र गुप्ताने कृष्णा गुप्ताच्या घरामध्ये प्रवेश केला होता आणि ज्यावेळी कृष्णा गुप्ता आणि त्याची बायको हे झोपलेले होते त्याचवेळी हा घरामध्ये शिरला आणि स्वतःजवळची बंदूक काढून त्याच्या भावावर आणि त्याच्या वहिनीवर थेट गोळीबार केला. दोघांनाही दोन दोन गोळ्या मारल्या आणि दोन दोन गोळ्या त्यांच्या एक डोक्यामध्ये एक छातीमध्ये मारली आणि त्यांना त्या ठिकाणी ठार केलं आणि ठार करून त्या ठिकाणी निघून गेला. आता ही घटना कोणी पाहिली नाही, काही नाही असं त्याला वाटत होतं, पण त्याच घरामध्ये असणारा कृष्णा गुप्ता यांचा एक छोटा मुलगा होता. हा पडद्याच्या पाठीमागं लपून ही संपूर्ण घटना डोळ्यानं पाहत होता आणि तो पाहत होता की त्याचाच काका त्याच्या वडिलांना कशा पद्धतीनं मारतोय. म्हणजे एखाद्या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं दाखवतात की लहान लहान मुलं कुठेतरी लपून छपून घटना घडताना पाहतात, पण मात्र त्यावेळी ती आरडत नाहीत, वरडत नाहीत, कारण की त्यांना वाटतं आरडलं वरडलं तर तो समोरचा व्यक्ती त्यांनासुद्धा ठार करेल. मग त्याच पद्धतीनं कृष्णा गुप्ता यांच्या मुलांनी सुद्धा ही संपूर्ण घटना डोळ्यानं पाहिलेली होती आणि डोळ्यामध्येच त्यांनी रेकॉर्ड केली होती आणि त्याच दिवशी ठरवलेलं होतं की या संपूर्ण घटनेचा एक दिवस बदला घ्यायचा आहे. त्याच्या वडिलांना, त्याच्या आईला आणि त्याच्या आजोबांना ज्या व्यक्तीनं मारलंय त्या व्यक्तीला सुद्धा अशाच पद्धतीनं ठार करायचं आणि इथूनच सुरू झालं होतं एक मोठं प्लॅनिंग. आता या छोट्याशा मुलांना हा सगळं प्रकरण बघितलेलं होतं. बघता बघता बरेच दिवस बरेच महिने निघून गेले आणि या संपूर्ण हत्या प्रकरणी राजेंद्र गुप्ता यांच्यावर कारवाई झाली होती. पोलिसांनी अटक केली होती आणि अटक केल्यानंतर त्यांची रवानगी तुरुंगातसुद्धा केलेली होती. मग 1997मध्ये अटक झाल्यानंतर 2003 पर्यंत ते जेलमध्येच होते. पण मात्र 2003ला त्यांची सुटका पॅरोलवर झाली. पॅरोलवर ते जेलच्या बाहेर आले आणि जेलच्या बाहेर आल्यानंतर त्यांनी पुन्हा एक हत्याकांड घडवून आणलं. काही लोकांना पैसे दिले, सुपारी दिली आणि स्वतःच्या बापालाच ठार करायचं सांगितलं. 2003मध्ये स्वतःच्याच बापाला सत्यनारायण गुप्ता यांना मारण्याची सुपारी राजेंद्र गुप्ता यांनी दिली, कारण की जास्त प्रॉपर्टी लहान भावाला दिली म्हणून आता सगळी प्रॉपर्टी त्याला मिळाली म्हणून त्यानं ही सगळं प्लॅनिंग केलेली होती. स्वतःच्या बापाला मारलं, पण स्वतःच्या बापासोबत असणारा जो एक पर्सनल सेक्युरिटी होता त्यालासुद्धा ठार केलं आणि त्याला ठार करून सगळी प्रॉपर्टी स्वतःकडं मिळवली. आधी सख्या भावाचा आणि वहिनीचा खून त्यानं केलेला होता. 2 हत्याचा आरोप त्याच्यावर होता, त्यानं सजासुद्धा भोगलेली होती आणि नंतर आता दुसऱ्या लोकांना पैसे देऊन स्वतःच्या बापाची आणि त्यांच्या गार्डची दोघा जणांची हत्या केली होती. अशा 4 जणांची हत्या राजेंद्र गुप्तांनी केली होती आणि त्यानंतर तो समाधानी झालेला होता, कारण की मोठी प्रॉपर्टी त्याला मिळालेली होती. आता 2003 नंतर बघता बघता बरेच दिवस गेले, कारवाया झाल्या, या सगळ्या कारवाईला तो सामोरं गेला. बघता बघता बरेच दिवस गेले, बरेच दिवस गेले, महिने गेले आणि या संपूर्ण गोष्टीचा कुठंतरी विसर पडला आणि तो त्याचं जीवन आता आनंदाने जगत होता. आणि आनंदाने जगत असता त्याचा नेमका घडा कधी भरणार आहे याचं त्याला कल्पनासुद्धा नव्हती. पण मात्र बरेच वर्षे निघून गेल्यानंतर तारीख आली 5 नोव्हेंबर 2024ची. 5 नोव्हेंबर 2024ला अशाच पद्धतीनं राजेंद्र गुप्ता घरामध्ये नसताना त्याच्या घरामध्ये एक तरुण घुसला आणि घरामध्ये घुसल्यानंतर त्यानं बेछूटपणानं गोळीबार सुरू केला आणि राजेंद्र गुप्ताची बायको हिच्या डोक्यात आणि छातीत एक गोळी मारली. त्यांचा जो मोठा मुलगा आहे त्यालासुद्धा त्याच पद्धतीनं मारलं, लहान मुलगा आहे त्यालासुद्धा त्याच पद्धतीनं मारलं आणि ती जी मुलगी आहे तिलासुद्धा त्याच पद्धतीनं मारलं. आता 4 जणांना त्यांनी मारलेलं होतं, रक्ताच्या थरावर ते पडलेलं होतं. आता फक्त बाकी होता राजेंद्र गुप्ता. मग राजेंद्र गुप्ताचा शोध घेत तो तरुण, तो आरोपी निघालेला होता आणि राजेंद्र गुप्ता त्याला सापडल्यानंतर राजेंद्र गुप्ताला सुद्धा त्याच पद्धतीनं मारलेलं होतं. आता हे सगळं मारत असताना त्यानं त्या संपूर्ण गोष्टीचा बदला घ्यायचं ठरवलेलं होतं आणि ही संपूर्ण गोष्ट राजेंद्र गुप्ताची आई पोलिसांना सांगत होती आणि पोलिसांना शेवटी सांगितलं की हा जो मारणारा व्यक्ती आहे याच्यावर ज्याचा संशय आहे तो व्यक्ती आहे कृष्णा गुप्ताचा मुलगा विक्की गुप्ता. विक्की गुप्तावर संशय आहे आणि त्यांनीच हे सगळं प्रकरण केलंय असं राजेंद्र गुप्ताच्या आईनं सांगितलं आणि सांगितल्यानंतर पोलिसांनी मग विक्की गुप्ताचा शोध घ्यायला सुरुवात केली. विक्की गुप्ता नेमका कुठं आहे, काय आहे या संपूर्ण गोष्टीचा जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा पोलिसांना समजलं की हे दुसऱ्या राज्यामध्ये शिकायला होता, त्यानं त्या ठिकाणी शिक्षण BA पर्यंतचं शिक्षण घेतलेलं होतं आणि त्या ठिकाणी शिक्षण घेत असताना त्याची काही लोकांसोबत ओळखसुद्धा झाली होती, मैत्रीसुद्धा झालेली होती. पोलिसांनी जेव्हा त्या ठिकाणी दुसऱ्या राज्यात जाऊन त्याची चौकशी केली, त्याची गर्लफ्रेंडची चौकशी केली, मित्रांची चौकशी केली, तेव्हा समजलं की विक्कीच त्याच्या चुलत्याला मारण्याचा प्रयत्न करत होता आणि ते त्यासाठी मागच्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून तयारी करत होता आणि तो त्याला मारण्यासाठी योग्य तो दिवस निवडत होता. मग मित्रांची चौकशी केली, त्याच्या प्रियकराची चौकशी केली आणि चौकशीमधून समोर आलं की विक्कीनंच हे सगळे खून केलेत असा आरोप त्याच्यावर लावण्यात आला. त्याच्यावरच पोलिसांना सगळा संशय आला, कारण की ज्या पद्धतीनं विक्कीच्या आईवडिलांची हत्या झाली होती, दोन दोन गोळ्या मारण्यात आल्या होत्या आणि त्या दिवशीसुद्धा मंगळवारच होता आणि आता जी 5 नोव्हेंबरला घटना घडली त्या दिवशीसुद्धा मंगळवारच होता. मग हे सगळा योगायोग नाही तर ठरवून केलेला गुन्हा आहे असं पोलिसांच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा पोलिसांनी एक मोठं पथक विक्की गुप्ताला पकडण्यासाठी लावलं. आता विक्की गुप्ता नेमका कुठं आहे, काय आहे या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस तपास करणार आहेत. पण मात्र ज्या गोष्टी, ज्या घटना आपण चित्रपटामध्ये पाहत असतो त्याच पद्धतीनं या गोष्टीमध्ये, या घटनेमध्ये सुद्धा घडलंय आणि चित्रपटाला ही स्टोरी लाजवेल अशीच घटना या ठिकाणी घडली. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं लोक काय करतायत, कवा घडलेल्या घटनेचा कवा बदला घेतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता या संपूर्ण गोष्टीची बातमीची लिंक आपण कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तीसुद्धा जाऊन तुम्ही सविस्तर बातमी वाचू शकता आणि तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगू शकता. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या.